एकंदरीत Vidhanbhavan ही एक अशी वास्तू आहे जे लोकशाहीचं मंदिर समजलं जातं. पण गेले काही दिवस हे प्रतिनिधी ह्या लोकशाहीच्या मंदिराला काळं फासण्याची कामं करतायत. भ्रष्टाचारावरती चर्चा केली पाहिजे अशी कामं करायची का एकमेकांना पुढे द्यायच्या, रमीसारख्या गेम खेळायच्या का एकमेकांना चिडवायचं, कार्यकर्त्यांच्यात भांडणं लावायची. ह्यांना प्रतिनिधी म्हणून मंदिरात पाठवलं समस्या सोडवण्यासाठी, पण ह्यांनी प्रतिनिधित्वाला ताकद समजायला लागले, त्यांना माज आलाय आणि ह्या ताकदीचा सर्रास चुकीचा वापर होतोय. नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची विधानसभा, Vidhanbhavan, विधान परिषद, एकंदरीत Vidhanbhavan ही एक अशी वास्तू आहे जे लोकशाहीचं मंदिर समजलं जातं. ही अशी जागा आहे जिथं जनतेचं भविष्य घडवलं जातं, लिहिलं जातं, समाजाला मार्गदर्शन केलं जातं. या विधानभवनात बसून ठरवलं जातं की सर्वसामान्य माणसाचं, मतदाराचं आयुष्य कसं असलं पाहिजे, कोणता कायदा केला पाहिजे आणि सरकार आपल्या मतदारांसाठी काय निर्णय घेणार आहे. ही जागा म्हणजे आपली लोकशाही जिथं श्वास घेते ती जागा, जिथं आपल्या महाराष्ट्राचं वर्तमान घडतं आणि भविष्य ठरवलं जातं. इथं जे घडतं ना त्याचा परिणाम थेट आपल्या जीवनावरती होतो, सर्वसामान्य लोकांच्या. मग शिक्षण, आरोग्य, रोजगार, इतर कोणत्याही मूलभूत गोष्टी, आपल्या अधिकारांची रक्षा, इथं सगळ्या सामान्य माणसांचे प्रश्न सोडवले जातात. आणि म्हणूनच ही जागा फक्त नेत्यांसाठी नाही तर प्रत्येक सामान्य माणसांच्या आशा आकांक्षांचं प्रतीक आहे. ही जागा आहे मंदिरासारखी, जिथं प्रामाणिकपणा आहे, कर्तव्य आणि लोकांसाठी असलेली बांधिलकी पाहिजे, विचार पाहिजेत. पण गेले काही दिवस जर आपण बातम्या बघत असाल तर या मंदिराचं पावित्र्य धोक्यात आलंय का असं वाटतं. आता हे असं वाटणं साहजिक आहे आणि त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत. कुणी Vidhanbhavan परिसरात शिवेगाळ करते, कुणी मारामाऱ्या करते, काही जण सभागृहात बसून ऑनलाईन रमीच्या गेम्स खेळते. आता हा मुद्दा खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या सर्वांच्या गरजेचा आहे आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि स्वागत आहे तुमचं DotCom अर्थात Carry On Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, लोकशाहीच्या या मंदिरात सामान्य लोक आपले प्रश्न उपस्थित करू शकत नाहीत किंवा जाऊ शकत नाहीत, म्हणून ते काही लोकांना निवडून देतात की त्या लोकांनी आपल्या प्रश्नांसाठी, समस्यांसाठी तिथं आवाज उठवावा. हे लोकप्रतिनिधी जे असतात, aamdar खासदार, ते इलेक्शनच्या माध्यमातून निवडून दिले जातात. पण गेले काही दिवस हे प्रतिनिधी ह्या लोकशाहीच्या मंदिराला काळं फासण्याची कामं करतायत. असं म्हणायचे अनेक कारणं आहेत आणि त्या सगळ्या कारणांमध्ये जी काही वरवरची मोठी कारणं आहेत ज्याच्यावरून आपण असं म्हणू शकतो, ती कारणं आपण आज बघणार आहोत.
असं म्हणण्यामागचं पहिलं कारण आहे aamdar विरुद्ध पोलीस हा संघर्ष. थोडं आधी जाऊया, एक 10-12 वर्षांपूर्वी 2013मध्ये क्षितिज ठाकूर जे नालासोपारा मतदारसंघाचे aamdar आहेत ते वांद्रे वरळी सीलिंकवरून चालले होते. त्यांची गाडी ओव्हर स्पीडिंग करत होती आणि म्हणून ती गाडी पोलिसांनी अडवली, जिथं API Sachin Suryavanshi हे होते. त्यांच्यासोबत आमदारांचा वाद झाला आणि त्यानंतर क्षितिज ठाकूर यांनी सचिन सूर्यवंशी यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणण्याचा विचार केला. आता त्या दिवशी विधानभवनात स्वतः API Sachin Suryavanshi हजर होते. ठाकूर यांनी विधानभवनात असं सांगितलं की सूर्यवंशी यांना ठाकूरांनी माफी मागायला सांगितली आणि ते प्रकरण इथेच संपून जायला सांगितलं. मात्र सूर्यवंशी यांनी क्षितिज ठाकूर यांच्यासोबत असलेल्या मनसेचे aamdar Ram Kadam यांना धक्का दिला आणि पळून जाऊ लागले. आता ठाकूर यांच्या म्हणण्यानुसार एक पोलीस आमदाराला मारू शकतो तर aamdar पोलिसाला का मारू शकत नाही? आणि शेवटी जवळपास 40 आमदारांनी मिळून API Sachin Suryavanshi यांना जबरदस्त मारहाण केली आणि ती सुद्धा विधिमंडळाच्या परिसरात. यामध्ये सचिन सूर्यवंशी खूप गंभीर जखमी झाले. शेवटी सचिन सूर्यवंशी यांचं या सगळ्या प्रकरणात निलंबन झालं. पण मंडळी, एक पोलीस इन्स्पेक्टरला आमदाराची ताकद नक्कीच माहिती असते, त्यामुळे एक पोलीस आमदाराला धक्का कसा काय मारू शकेल, एवढी हिंमत कशी काय करू शकेल, हा सगळ्यात पहिला प्रश्न. आता विधिमंडळाचं पवित्र धोक्यात आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे शंभूराज देसाई आणि भरत गोगावले आणि इलायचीची पुडी. शंभूराज देसाई एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले एक बडे नेते आहेत, ते पालकमंत्री आहेत, सातारचे आहेत. सातारा जिल्ह्यातल्या शिवसेनेचे ते aamdar आहेत. सध्या ते महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खाणकाम आणि माजी सैनिक कल्याण ह्या खात्यांचे मंत्री आहेत. भरत गोगावले हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उपनेते आहेत, बडे नेते आहेत त्यांचे सुद्धा, आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी, फलोत्पादन, खरभूमी विकास मंत्री आहेत. आता ही गोष्ट आहे साधारण 2 वर्षापूर्वीची, तारीख 23 मार्च 2023. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा अधिवेशनात उपस्थित केलेल्या एका प्रश्नावरती मुख्यमंत्री उत्तर देत होते आणि शंभूराज देसाई मुख्यमंत्र्यांच्या मागच्या बाकावरती बसले होते. पाठीमागनं गोगावले यांनी त्यांना tambakhu सदृश इशारा केला. देसाई यांनी आपल्या खिशातनं कसली तरी पुडी काढली आणि ती भरत गोगावलेंकडे दिली. पण यानंतर याबाबत स्पष्टीकरण देताना शंभूराज देसाई असं म्हणाले होते की अधिवेशन काळात घसा कोरडा पडतो बोलून बोलून आणि त्यासाठी मी मसाला इलायची खातो. भरत शेठ ती मसाला इलायची मागत होते. ही पत्रकार परिषद तुम्ही बघितली असेल. आता कारण नंबर 3 आहे पडळकर विरुद्ध jitendra awhad. Jitendra awhad Rashtrawadi Sharad Pawar गटाचे नेते आहेत आणि पवारांची अत्यंत जवळ असणाऱ्या लोकांपैकी एक आहेत. आव्हाड 2002 ते 2008 मध्ये विधान परिषदेचे सदस्य होते आणि 2009 पासून ते आता 2025 पर्यंत विधानसभेत लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. काही काळ मंत्रीसुद्धा राहिलेले होते. तर gopichand padalkar 2020 ते 2024 मध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य होते आणि आत्ता 2024च्या निवडणुकीमध्ये ते पहिल्यांदा aamdar म्हणून निवडून आलेत. आता ह्या पावसाळी अधिवेशनाच्या काळात ही दोन्ही नावं प्रचंड चर्चेत आलेत. मागचे 4-5 दिवस, मागचा एक आठवडाभर फक्त gopichand padalkar आणि jitendra awhad ही दोन नावं चालू आहेत.
जनतेचे प्रश्न मांडले वगैरे काही म्हणून नाही. ह्याची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा jitendra awhad विधानभवनाकडे जात होते आणि त्यावेळेस काहीतरी पडळकरांनी त्यांना काहीतरी टोमणा मारला आणि त्याच्यावरून मंगळसूत्र चोराचा विजय असो अशा घोषणा jitendra awhad देत गेले. आता ह्याच्या दुसऱ्या दिवशी आव्हाड आणि संतोष देशमुख जे सरपंच त्यांचा मृत्यू झाला, त्यांचे बंधू धनंजय देशमुख हे दोघंजण विधानभवनाच्या बाहेर जात होते आणि त्यावेळी पडळकरांची गाडी आली. आव्हाडांच्या म्हणण्यानुसार पडळकर यांनी गाडीच्या दाराला जोरात लात मारली आणि तो दरवाजा आव्हाड आणि धनंजय देशमुख या दोघांना लागला. आता jitendra awhad म्हणाले की मी कोण आहे दाखवतो तुम्हाला, आणि या त्यांच्या वाक्याला उत्तर देताना पडळकर यांनी खालच्या शब्दात टिप्पणी केली, म्हणजे शिवी दिली थोडक्यात त्यांनी की तुझ्या किती दम आहे बघतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी कहर झाला जेव्हा पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या समर्थकांना मारहाण केली विधानसभेच्या आत. दोन्ही नेत्यांचे असे कार्यकर्ते होते ज्यांच्यावरती गंभीर गुन्हे होते. म्हणजे ह्या आधी महाराष्ट्र विधानभवनात ज्याला पवित्र मंदिर समजलं जातं तिथं अशा प्रकारची मारहाणी या मंदिरात कधीही झाली नव्हती, असा कोणताही रेकॉर्ड नाहीये. आता विधानभवनाचं पावित्र्य संपते असं म्हणण्यामागचं कारण चौथं म्हणजे कृषी मंत्री आणि रम्मी प्रकरण. माणिकराव कोकाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. कोकाटे यांनी आपल्या राजकारणाच्या कारकिर्दीत अनेक पक्षांचे झेंडे आपल्या खांद्यावरती घेतलेत, म्हणजे वारंवार त्यांनी पक्ष बदललेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षात त्यांनी काम केले. कोकाटे हे सिन्नर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. ही त्यांची पाचवी वेळ आहे विधानसभा सदस्य म्हणून निवडून येण्याची. कोकाटे आपल्या वादग्रस्त विधानांना नेहमी चर्चेत असतात, काहीतरी बडबडत असतात. शिवाय मागच कोर्टानं त्यांना 2.5 वर्षांची शिक्षा देखील सुनावली होती. पण कृषी मंत्री सध्या एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आलेत महाराष्ट्रामध्ये, आणि ते कारण आहे ते म्हणजे रोहित पवार यांनी भर अधिवेशनात त्यांचा ऑनलाईन रम्मी खेळतानाचा व्हिडिओ पोस्ट केलाय, ते सुद्धा विधानसभेच्या आत चालू कामकाजात. एक मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी ते आहेतच, पण ते त्याच्याबरोबर जबाबदार मंत्री सुद्धा आहेत. आता या सगळ्यावरती स्पष्टीकरण देताना कोकाटे असं म्हणतात की हा व्हिडिओ स्किप करायच्या आधी जी जाहिरात येते तो जाहिरात आहे. म्हणजे विरंगुळा त्यांच्या आयुष्यात देखील महत्त्वाचा आहे, पण विधानसभा ही ती जागा नव्हती. मंडळी, भारतीय संविधानात एक सिस्टम ठरवून दिलं, ह्या सिस्टमनुसार लोकांना अधिकार दिलाय की ते आपले प्रतिनिधी निवडणुकीच्या माध्यमातून निवडून देऊ शकतात, का तर आपले प्रश्न त्यांनी विधानभवनात संसदेत मांडावे. प्रतिनिधी का निवडला जातो तर एक मतदारसंघात लाखो लोक असतात आणि या लाखो लोक आपले समस्या संबंधित मंत्र्यांकडे घेऊन जाऊ शकत नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या समस्या एकत्रितपणे मंत्र्यांपुढं कोणी मांडू शकतं तर ते लोकप्रतिनिधी असतात आणि ते मांडण्याचं काम लोकप्रतिनिधींनी करायचं असतं. प्रतिनिधी हा फक्त एक माणूस नाही तर तो आवाज असतो लाखो मतदारांचा.
ह्या समस्या मांडण्याचं ठिकाण म्हणजे Vidhanbhavan, ज्यात विधानसभा, विधान परिषद अशी दोन सभागृह असतात. महाराष्ट्राच्या विधानसभेची स्थापना झाली 1 मे 1960 साली, तर महाराष्ट्रात विधान परिषदेला 2021मध्ये 100 वर्ष पूर्ण झालेत. आता मंडळी, महाराष्ट्रातल्या ह्या दोन्ही सभागृहांना लोकशाहीचं मंदिर म्हटलं जातं. महाराष्ट्रातल्याच नाही तर कुठल्याही सभागृहांना. याचं कारण म्हणजे इथं होणारे निर्णय, इथं बनवले जाणारे कायदे हे आपल्या राज्याचं भविष्य ठरवत असतात, भविष्य बदलत असतात. इथं घेतले जाणारे टॅक्सविषयीचे जे काही नियम असतील, टॅक्स कमी करणं, वाढवणं, हे जनतेला सुखावणारं दुखावणारे निर्णय असतात. लाडके बहीणसारखी योजना असते जी स्त्रियांना आर्थिक आधार मिळवून देते. इथं केवळ कायदे म्हणत नाहीत, तर इथं जनतेच्या आशा आकांक्षा, जनतेची सुख दुःख, जनतेची स्वप्न व्यक्त होतात. इथं सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढा दिला जातो आणि ते मंदिर म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज. पण गेल्या काही दिवसातल्या या घटना बघता ह्या मंदिराचं पावित्र्य कुठंतरी धोक्यात आलंय का असं वाटतंय. आणि हे पावित्र्य कोणी सर्वसामान्य माणूस नाहीये धोक्यात आणत नाहीये, तर ते पावित्र्य धोक्यात आणतायत आपण निवडून दिलेले प्रतिनिधी, ज्यांच्या सभोवतालच्या गुंडांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जिथं सामान्य माणूस कधीही जाऊ शकत नाही तिथं ऋषिकेश टकले, नितीन देशमुख यांच्यासारखे काही कार्यकर्ते, त्यातल्या काहींवरती गंभीर गुन्हे आहेत, जे गुन्हेगार आहेत, ते विधानभवनात जाऊन मारामारी करतायत. जेव्हा एक आमदार शपथ घेत असतो तेव्हा तो असं म्हणतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाच्या प्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता आणि एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. पण मंडळी, सध्या काही लोकांना या पवित्र मंदिरात घेतल्या जाणाऱ्या या शपथेचा विसर पडलाय का असं वाटतंय. जिथं जाऊन लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत, लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, सरकारनं आणलेल्या बिलांवरती चर्चा केली पाहिजे आणि वेळप्रसंगी सरकारला प्रश्न विचारले पाहिजेत, विरोध केला पाहिजे, भ्रष्टाचारावरती चर्चा केली पाहिजे, अशी कामं करायची का एकमेकांना पुढे द्यायच्या, रमीसारख्या गेम खेळायच्या का एकमेकांना चिडवायचं, कार्यकर्त्यांच्यात भांडणं लावायची आणि कहर म्हणजे एकमेकांना शिव्या द्यायच्या आणि नंतर हसत हसत म्हणायचं की शिव्या दिल्या होय. ह्यांना प्रतिनिधी म्हणून मंदिरात पाठवलं समस्या सोडवण्यासाठी, पण ह्यांनी प्रतिनिधित्वाला ताकद समजायला लागले, त्यांना माज आलाय आणि ह्या ताकदीचा सर्रास चुकीचा वापर होतोय. खरं तर ही ताकद त्यांना जनतेच्या प्रश्नासाठी लढायला दिलेली असते, पण नेहमीच नको त्या गोष्टींवरून दुसऱ्यांबरोबर एकमेकांना आपण तिथं लढताना बघतोय, कोणत्याही गोष्टीवरून काही संबंध नसतो. म्हणजे हे फक्त आमदार नाही आहेत, हे जनतेचे प्रतिनिधी आहेत. पण जेव्हा हेच प्रतिनिधी या जनतेच्या मंदिराचा अवमान करतात ना, तेव्हा हे फक्त वास्तूचं नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदाराचं, त्याच्या विश्वासाचं विघटन करतायत. जसं मंदिराचं पावित्र्य जपणं हे आपल्या सगळ्यांचा धर्म आहे, तितकंच विधानसभेचं पावित्र्य जपणं हा लोकशाहीचा धर्म आहे आणि हा धर्म जपणं हे ह्या लोकप्रतिनिधींचं काम आहे.
आता ह्याच्यावरती काय बोललं पाहिजे काय नाही हे ज्यांना त्यांना ठरवलं पाहिजे. पण परवा दिवशी मुख्यमंत्री साहेब जसं म्हणाले की लोकांना असं वाटतंय की ह्या आमदारांना माज आलाय, खरंच असं वाटतंय ह्या आमदारांना माज आलाय. विरोधी पक्षातले असो, सत्ताधारी पक्षातले असो, प्रत्येक आमदाराला माज आल्यासारखं वागतायत. का तर आता 5 वर्ष ते निवांत आहेत. म्हणजे आपण त्यांची शैक्षणिक अर्हता बघत नाही, आपण त्यांचे क्रिमिनल रेकॉर्ड्स बघत नाही, आपण फक्त बघतो काय आपल्याला त्या माणसाला मतदान करायचं आहे आणि आपण त्यांना निवडून देतो. निवडून दिल्यानंतर 5 वर्ष तो माणूस आपल्यासाठी काम केलं पाहिजे, तो माणूस तिथं जाऊन भांडणं करतोय, तो माणूस तिथं जाऊन शिव्या देतोय. त्यामुळं आपण विचार करायची गरज आहे. आता 5 वर्ष खूप लांबची गोष्ट आहे, मतदान 5 वर्षांनी होणार आहे, पण तोपर्यंत जेव्हा जेव्हा अशा गोष्टी घडतील, मग तो aamdar सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधातला असो, प्रत्येकानं त्या आपल्या आमदारावरती लक्ष ठेवलं पाहिजे आणि आपल्या आमदाराला जाब विचारायला शिकलं पाहिजे. आणि सोशल मीडियावरती असो, रस्त्यावरती असो, आपण आवाज उठवला पाहिजे. आणि हे आवाज उठवण्याची जबाबदारी, लोकशाहीचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी आपली आहे, आपल्या प्रत्येक मतदाराची आहे. आणि त्यामुळं मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. धन्यवाद.